नमस्कार महाराष्ट्राचा पुढारी न्यूज चॅनल मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे आरक्षण बचावच्या नांदेड सभेतून प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंना उद्देशून आमच्या ताटातला हिसकावू नका असं मोठं विधान केलं जरांगे पाटील यांनाही मी असं समजवून की तुम्ही राजकारणासाठी करणार रा असाल तर फार चांगलं का ही सडलेली नेतृत्व ने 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 जे आहे ज्याचा असणारा उल्लेख आता असणारा शेंडगेनी केला टी पी मुंडे केला हे सडलेलं जे नेतृत्व आहे हे त्यांच्याही समाजाला असणारा न्याय देत नाही आणि आपल्यालाही असणारा न्याय देत नाही त्या जरांगे पाटलाच्या निमित्तानं असणारा नवीन नेतृत्व येणार असेल तर त्याला आपण असणार स्वागत केलं पाहिजे पण त्याला असणार सांगितलं पाहिजे बाबा रे आमच्या ताठामध्ये येऊ नको बाबा रे तू आमच्या ताठामध्ये येऊ नको तुला वेगळं आम्ही त्याला मदत करतो तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला तुला, तुला मदत करतो पण आमच्या ताठामध्ये येऊ नको आणि म्हणून मी मुंबईच्या सभेमध्ये म्हटलं की ओबीसीचं ताट वेगळं आहे आणि गरीब मराठ्याच ताट वेगळं आहे हे आपण असणार लक्षात जसं एस सी आणि ट्रायबल दोघांनाही आरक्षण आहे पण ट्रायबलचं आरक्षण ट्रायबलला एसीचं आरक्षण एस सीला तशाच पद्धतीने ओबीसीचं आरक्षण ओबीसीला आणि उद्या कदाचित कोर्टाने मान्य केलं की गरीब मराठ्याला आरक्षण हे त्याच आरक्षण ही दोन्ही ताटं वेगळी झाली आणि राहिली तर या महाराष्ट्रामध्ये बदल घडू शकतो हे आपण असताना लक्षात घ्या इथलं राजकीय नेतृत्व जे आहे ते मी चोरांचं नेतृत्व आहे असं म्हणतो चोरांचं नेतृत्व आहे हे आपल्याला तो लुटतात पण हे त्याच्यात समाजाला सुद्धा लुटतात हे लक्षात घ्या आता जमिनीचा आपण असा हिस्सा घेतला तर दोन एकर तीन एकर चार एकर पाच एकर असा जर वर्ग आपण हा घेतला तर या महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के या महाराष्ट्रामध्ये सत्तर टक्के आहे पण या सत्तर टक्क्यामध्ये समाजवार जर आपण विभागणी केली तर पन्नास टक्के मराठा आहे म्हणजे लहान शेतकरी अल्पभूतारक शेतकरी हा मराठा आहे पण केंद्र शासन हमी भाव देत त्या हमी भाव लागू करण्याची यंत्रणा असताना ते लागू करत नाही आता हमी भाव लागू करायचा असेल तर काय करावं लागेल या ज्या सगळ्या बाजार समिती आहेत आणि त्या बाजार समितीचे जे डायरेक्टर आहेत त्यांना सारा सांगावं लागेल की जो हमी भाव आहे त्याच्यापेक्षा कमी विकल्या गेलं तर तुम्हाला पाच वर्षाची सजा भाव हमी गेला कमी गेला तर तुम्ही खरेदी करा ना बाजार समित्या त्याच्यासाठीच उभ्या केलेले आहेत पण ते होणार नाही कारण का बाजार समितीचे डायरेक्टर खासदार आणि आमदार हे नातेवाईक आहेत हे आपण लक्षात घ्या म्हणून एकमेकाला वाचवण्यासाठी हे मागे पुढे पाहत नाही आणि एक लुटारूंची व्यवस्था ह्या महाराष्ट्रामध्ये उभी झाली प्रत्येकाच्या मनामनातील मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी महाराष्ट्राचा पुढारी पाण्यास विसरू नका